नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मागचे 8-15 दिवस झालं व्हिडिओ खूप कमी पडत आहेत. बऱ्याचशा लोकांचे मला मेसेजेस आले की व्हिडिओ का पडत नाही आहेत. पण ज्या ठिकाणी मी काम करतो ना त्या कंपनीचं ऑडिट होतं, त्यामुळे आम्हाला एक्स्ट्रा वर्क करावं लागलं, भरपूर टाईम थांबावं लागलं कंपनीमध्ये. सो वेळ खूप कमी होता, त्यामुळे व्हिडिओज नाही बनवता आले. त्यामुळे मी सांगितलं पण होतो मागच्या व्हिडिओमध्ये, बट आता ते क्लिअर झालेलं आहे आणि आपले जे व्हिडिओज आहेत ते आता रेग्युलर पडतील. सध्या गणेशोत्सव चालू आहे, सगळीकडे आनंदाचा माहोल आहे, सगळ्या घरातलं वातावरण प्रसन्न आहे, कारण खूप आनंदी आहेत लोक, त्याच्यामुळं खूप भारी वाटतंय. कसं आहे, गणपती हा बुद्धिदाता आहे, तो आपल्याला बुद्धी देत असतो. पण त्याच्याकडे एवढंच मागणं मागायचं असतं की आपल्याला जी बुद्धी तो देतो ना, त्या बुद्धीला कधी अहंकाराचा वारा लागू देऊ नकोस, मला साधं कर, सोपं कर, अगदी लहान मुलासारखं बनव, एवढं मागणं मागायचं आणि गणेशोत्सव साजरा करायचा. कसं आहे माहिती आहे का, बऱ्याच दिवसांपासून मला एक गोष्ट बोलायची होती, खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती. आपल्या आयुष्यामध्ये आपण ती चूक खूप वेळेस करत असतो, पण आपल्या लक्षात येत नसतं. त्याच्यामुळे आपली नाती बिघडतात, आपल्या डोक्यामध्ये चुकीचे गैरसमज निर्माण होतात, लोकांप्रती तिरस्कार निर्माण होतात, आपलं नातं खराब व्हायला लागतं. पण त्या गोष्टीमागचं कारण आपल्या लक्षात येत नाही. कसं असतं माहिती आहे का, एखादा व्यक्ती असतो त्याच्यामध्ये एखादी सवय असते आणि त्या सवयीला धरून आपण बसतो आणि त्या व्यक्तीला जज करतो की हा व्यक्ती वाईट आहे. सपोज एखादा व्यक्ती आहे ज्याला दारू प्यायची सवय आहे, जो कधी आनंदाच्या क्षणाला, कधी एखादं सेलिब्रेशन करत असताना दारू पितो, थोडा एन्जॉय करतो, पण तो कंटिन्युअसली पियत नाही आहे. पण तो एकदा दारू पिल्याला दिसला ना की आपलं मन म्हणतं की अरे हा तर माणूस दारू पितो, सिगरेट ओढतो, हा माणूस वाईट आहे, बाद आहे, आपल्याला लय ज्ञान सांगतोय आणि स्वतः ह्या गोष्टी करतोय. मग ज्यावेळेस आपण ती गोष्ट बघतो ना, आपल्या डोक्यामध्ये एक वेगळीच त्या व्यक्तीविषयी धारणा बनते की हा माणूस वाईट आहे आणि आपण त्या व्यक्तीला जज करायला लागतो. आणि अशा भरपूर गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये असतात. म्हणजे एक सॅम्पल असतं, एका गोष्टीवरून आपण संपूर्ण पर्सनॅलिटीला जज करत असतो, त्या व्यक्तीला वाईट ठरवत असतो, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नसतं. आता मला बऱ्याच अंशी काही असे अनुभव आले माझ्या आयुष्यामध्ये. इनफॅक्ट आधी येत नव्हते, कारण मी डायरेक्टली जज करायचो, कोणाला संधी नावाचा प्रकार देतच नव्हतो. एखादी जरी मला वाईट गोष्ट दिसली ना एखाद्या व्यक्तीमध्ये, तर मी त्याला कॅटेगराईज करायचो, म्हणजे त्याच्याजवळच जात नव्हतो किंवा ते आपल्या लाईनमधला व्यक्ती नाही आहे किंवा अशी एक धारणा होती. त्याच्यामुळे भरपूर लोक दूर होत गेले, मी पण भरपूर लोकांना दूर करत गेलो. पण ते आपला मूर्खपणा असतो, आपल्याला लक्षात येत नसतं की कसं ॲक्ट करायचं. पण कधी आपण आपल्यामध्ये डोकावून बघत नाही आहे की आपलं जे विचार करण्याची पद्धत आहे ना, तिथं पण थोडासा प्रॉब्लेम असू शकतो. आपण एखाद्या छोट्याशा सॅम्पलवरून पूर्ण व्यक्तीला जज नाही करू शकत. आणि असं होतं बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये. एक सॅम्पल असतं छोटंसं, एखादा व्यक्ती एखाद्या वेळेस खोटं बोलतो आणि त्याच्या एका खोट्यावरून आपण त्याला पूर्णच खोटारडा समजतो आणि आपण त्याला समाजामध्ये ए माणूस बाद आहे म्हणून उठवायला लागतो किंवा अशा भरपूर गोष्टी आपल्याकडून होत असतात. म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट एखादा व्यक्ती करत असतो, ते करण्यापाठीमागचं कारण वेगळं असतं. म्हणजे आपण ते कारण नाही समजून घेत, तो व्यक्ती असं का करतो हे पण नाही समजून घेत, आपण त्याला डायरेक्ट जज करतो. त्याला सायकोलॉजीमध्ये ओव्हर जनरलायझेशन म्हणतात आणि ही आपल्याकडची खूप मोठी चूक असते. आणि ह्या चुका आपण भरपूरदा आपल्या आयुष्यामध्ये करत असतो एका छोट्या गोष्टीमुळं. सपोज एखादी मुलगी आहे जिला फिरायची सवय आहे, ती भरपूर फिरत असते, मग तिचं फिरणं आपल्याला आवडत नसतं. आपल्या डोक्यामध्ये बसलेलं असतं की फिरणाऱ्या मुली बाद असतात, मग आपण तिला कॅटेगराईज करतो की नाही की बाद पोरगी आहे, कुठे बोंबलत फिरते वगैरे वगैरे वगैरे. पण ॲक्च्युअलमध्ये तसं नसतं. आपण त्या व्यक्तीला बोललं पाहिजे, त्या व्यक्तीच्या जवळ गेलं पाहिजे. सपोज एखादा व्यक्ती जर कधी एखाद्या वेळेस दारू पित असेल तर आपण त्याला विचारलं पाहिजे की तू बाबा असं का करतोस, तुझं असं करण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे. कधी कधी त्याला टेन्शन असेल, तणाव असेल, एखाद्या गोष्टीचं लोड असेल. आणि बऱ्याचदा लोक ज्यावेळेस अशी सिच्युएशन त्यांच्या आयुष्यामध्ये येते की त्यांना ते सहन नाही करता येत, त्यावेळेस मग अशा मार्गाला ते जात असतात. पण आपण ते समजून नाही घेत, आपण डायरेक्ट त्या व्यक्तीला जज करतो आणि मग नातं तोडतो, त्याच्यापासून दूर होतो, त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण करतो, तिरस्काराची भावना आपल्याला जन्माला येते. आणि कसं असतं, एकदा जर त्या समोरच्या व्यक्तीला लक्षात आलं की आपण त्या व्यक्तीला लाईक करत नाहीत किंवा आपल्याला तो व्यक्ती आवडत नाही, तो पण आपल्यापासून डिस्टन्स ठेवायला लागतो आणि मग ते नातं खराब होतं. आणि अशा भरपूर गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या होत असतात. पण आपण काय करतो, समोरच्यालाच नाव ठेवतो, समोरच्यालाच दोष देत असतो. पण कधी कधी आपण आपल्याकडे लक्ष देणं, आपण स्वतःला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात यायला लागते ना की एखाद्या सॅम्पलवरून पूर्ण व्यक्तीला जज नाही करायचं, त्याच्या एका वाईट गोष्टीमुळे त्याच्या संपूर्ण बाकीच्या चांगल्या गुणांना पण आपण दूर नाही लोटायचं, त्याला ॲक्सेप्ट करायचं. त्याच्यामध्ये जी जी वाईट गोष्ट आहे ना ती ज्यावेळेस आपण बाजूला करून बघतो ना तर खूप चांगला व्यक्ती असतो प्रत्येकजण. पण जर कधी कधी एखाद्या व्यक्तीमध्ये त्या गोष्टींचं प्रमाण जास्त असेल, मल्टिपल ऑफ चुकीच्या गोष्टी असतील आणि त्याला गांभीर्य असून देखील जर तो जाणीवपूर्वक तसं वागत असेल ना तर थोडंसं डिस्टन्स ठेवायचं, पण त्या व्यक्तीला कधी जज नाही करायचं. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी समजून घेतो आणि आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट करतो ना त्यावेळेस मग आपले नाती खूप चांगली बनायला लागतात. आपण लोकांना जज करत नाही, लोकांना खूप दूर लोटत नाहीत आणि लोक आपल्यासोबत खूप चांगली राहायला लागतात. आणि ह्या चुका माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर केलोय. आणि ही चुका आपण काही जाणीवपूर्वक करत नसतो, तशी आपली पण जडणघडण झालेली असते, आपल्याला तसे संस्कार भेटलेले असतात की दारू पिणारा माणूस वाईट आहे, सिगरेट ओढणारा माणूस वाईट आहे, चोरी करणारा, खोटं बोलणारा माणूस वाईट आहे वगैरे वगैरे. आणि ज्यावेळेस पण आपल्याला तशी गोष्ट दिसते ना की आपलं मन लगेच त्याला पटदिशी निर्णय देऊन टाकते की हा माणूस बाद आहे आणि मग आपण तशा पद्धतीने ॲक्ट करत असतो. त्याच्यामध्ये आपली काही चूक नसते, आपले तसे संस्कार झालेले असतात. पण ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की आपण जे हे लेबल लावतो एखाद्या व्यक्तीला छोट्याशा गोष्टीवर, ते चुकीचं आहे, त्यावेळेस मग आपण आपल्यामध्ये ते चेंज करू शकतो, परिवर्तन करू शकतो. आणि हीच आपल्या आयुष्यामध्ये खरी ग्रोथ असते. असंच आपण आयुष्यामध्ये ग्रो करत असतो. आणि ज्यावेळेस आपले नातेसंबंध सुधारायला लागतात, लोक आपल्या जवळ यायला लागतात, आपल्याला प्रेम करायला लागतात ना, तेच आपल्या आयुष्यातलं खरं यश असतं.
आणि ज्यावेळेस आपण अशा स्थितीला जातो ना त्यावेळेसच मग आपल्या आयुष्याला खरा आनंद मिळायला लागतो. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.